श्रीनगरमध्ये 15हून अधिक ठिकाणी ड्रोन हल्ले करण्यात आले आहेत. तर सगळ्या ड्रोन हल्ल्यांना भारताकडून चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. ड्रोन हल्ल्यामध्ये आतापर्यंत कोणतंही नुकसान नाही झालं अशी माहिती समोर येते. श्रीनगरमधली एक मोठी अपडेट म्हणावी लागेल. 15हून अधिक ड्रोन या ठिकाणी दिसले. सगळ्या ड्रोन हल्ल्यांना भारतीय सेनेकडून हे चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे. पाकचे जे प्रयत्न आहेत ते हाणून पाडले जात आहेत. ड्रोन हल्ल्यामध्ये आतापर्यंत कोणतंही नुकसान झालं नसल्याची माहिती समोर येते. सर्वत्र ब्लॅकआउट करण्यात आलाय, सायरनचे आवाज देखील येत आहेत आणि त्याच वेळेस 15हून अधिक ड्रोन हे या ठिकाणी आल्याची माहिती होती, प्राथमिक माहिती, आणि त्यानंतर या सगळ्या ड्रोनना भारतीय सेनेकडून चोख असं प्रत्युत्तर देण्यात आलंय. ड्रोन हल्ल्यामध्ये आतापर्यंत कोणतीही नुकसान झाली नसल्याची माहिती आहे. श्रीनगरमध्ये 15हून अधिक ड्रोनने हल्ला करण्यात आलेला आहे, ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे सीमारेषेतील अनेक भागांमध्ये आणि त्याच अनुषंगाने जसं काल घडत होतं तसंच आज काहीसे ड्रोन हे आपल्याला बघायला मिळतात. मात्र भारतीय सेनेकडून या सगळ्या ड्रोन्सना प्रत्युत्तर दिलं जाते. श्रीनगरमध्ये 15हून अधिक ड्रोन हल्ले करतायत, तर सगळ्या ड्रोन हल्ल्यांना भारताकडून देखील चोख असं प्रत्युत्तर दिलं जातंय. पाकिस्तानचा ड्रोन हल्ला हाणून पाडला जातोय. तर तिकडे फिरोजपूरमध्ये नागरी वस्तीवर ड्रोन हल्ला केल्याचं कळतंय. तिथे देखील भारतीय सेनेकडून जोरदार असं प्रत्युत्तर दिलं जातंय. सर्वत्र ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे, सायरन देखील वाजतायत आणि ड्रोन हल्ला देखील पाककडून केला जातोय. मात्र या ड्रोन हल्ल्याला भारतीय सेनेकडून चोख असं प्रत्युत्तर दिलं जातंय. पाकचे हे सगळे फुसके बार हे हाणून पाडले जात आहेत. फिरोजपूरमध्ये देखील काही नागरी वस्तीवरती ड्रोन हल्ला केल्याचं कळतंय आणि याच ड्रोन हल्ल्याला भारतीय सेनेकडून आता चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी या संदर्भातले आपल्याला सगळे अपडेट्स देत आहेत. रामराजे, काय अपडेट आहेत?
बिलकुल, श्रीनगरमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे, परंतु तिथे ड्रोन आता हल्ला सुरू केलेला आहे. साधारणतः 15 ड्रोनचे हल्ले करण्यात आलेले आहेत, परंतु हे सर्व हल्ले जे आहेत ते निकामी करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. आणि जे श्रीनगरचं एअरपोर्ट आहे त्या एअरपोर्टला सुद्धा टार्गेट करण्यात आलेलं आहे, कारण एअरपोर्टला जर टार्गेट केलं गेलं तर श्रीनगरची संपूर्ण मुवमेंट ही थांबून जाईल. कारण श्रीनगरला जाण्यासाठी आता सगळ्यात सोपा रस्ता म्हणजेच की एअरपोर्ट आहे, परंतु एअरपोर्टवर अटॅक करण्यात आला होता आणि एअरपोर्टच्या आसपासच पॅरामिलिटरी फोर्सेसचे मुख्यालय आहेत, त्यामुळे तिथे सुद्धा अटॅक करून टार्गेट करण्यात आल्याची माहिती मिळते. त्याचबरोबर अवंतीपुरा इथे सुद्धा ड्रोन हल्ले करण्यात आलेले आहेत, अनंतनाग इथे सुद्धा ड्रोन हल्ले करण्यात आलेले आहेत आणि काश्मीरच्या खोऱ्यामध्ये आता ड्रोनचे हल्ले जे ते सुरू झालेले आहे, परंतु तिथे अद्यापही कोणतंही मोठं नुकसान झाल्याची माहिती अद्यापही मिळाली नाहीये. परंतु सुदैव हे ड्रोन हल्ले चालू आहेत.
निश्चितच रामराजे, या संदर्भातले सगळे अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.